आस्ते कदम, आस्ते कदम. महाराज गडपती गजश्वपती भूपती सुवर्ण रक्त श्रीपती अष्टवधान जागृत अष्टप्रधान वेष्टित न्यायालंकार मंडित शस्त्रास्त्र शस्त्र पारंगत राजनीती धुरंधर प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर महाराज श्रीमंत श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय. जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी. इंद्रजिमी जंब पर वाडवसु अंब पर रावण संदंब पर रघुकुल राजे पौनपरी वहापर शंभुरती नहापर जो सहस वहापर राम राजे धावा दंड पर चीता मृगझुंड पर भूषण वितुंड पर जैसे मृगराज है तेज तमा अंस पर कानजिनी कंस पर त्योमलेंच बंस पर शेर शिवराज है, शेर शिवराज है.
शिवाजी महाराज म्हणजे कोण? 36 हत्तींचे बळ असणारे, त्रस्त मोगलांना करणारे, परत न फिरणारे, भीतीने जगात जाणणारे, शिस्तप्रिय वा वाणीचे तेज, जिजाऊंचे पुत्र, मग महाराष्ट्राची शान, हार न मानणारे, राजाची रचित, जनतेचाच राजा असे होते आमचे शिवाजी महाराज.
इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. सुंदर स्वराज्य निर्माण केले तलवारीच्या धारेवर, तलवारीच्या धारेवर. रयतेसाठी वार झेलले आपल्या निधड्या छातीवर, आपल्या निधड्या छातीवर. आठवण येते मनामनातून भगवा झेंडा दिसल्यावर, भगवा झेंडा दिसल्यावर. जात पात ना धर्म मानितो जगला माणुसकीवर, जगला माणुसकीवर. पुन्हा जन्म घ्या अशी इच्छा शिवभक्तांच्या हृदयावर, शिवभक्तांच्या हृदयावर. एकच राजा इथे जन्मला शिवनेरी किल्ल्यावर, किल्ल्यावर. माझ्या देवाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. माझ्या राजाचं नाव गाजते गड किल्ल्याच्या दगडावर. जय शिवाजी, जय भवानी.
नाही पाजर फुटेल, डोंगर मात्र नाही घाम फुटेल, झाडे झुडपाने विसर्जनाच्या पुढे झुकावे लागेल असा रयतेचा राजा, मावळ्यांचा राजा, बहुजनांचा, त्याला कितीही विशेषण लावली तरी ती कमीच पडतील असा रयतेचा राजा म्हणजे शिवछत्रपती. शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती, शब्दही पडते अपुरे अशी शिवरायांची कीर्ती. राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. राजा शोभून दिसे जगती अवघ्या जगाचा शिवछत्रपती. 19 फेब्रुवारी 1620 या सोनियाच्या दिनी शिवनेरीवर कडाक्याचा आवाज झाला. सनई चौघडे वाजू लागले. या सोनियाच्या दिनी जिजाऊ मातेच्या पोटी शिवबा जन्माला आले. सह्याद्रीवर एक हिरा चमकला, भगवा टीला चंद्राचा शिवनेरीवर प्रकटला, हातात घेऊन तलवार शत्रूवर गरजला, असा एक शिवाजी होऊन गेला. तसेच त्यांचे पिताजी शहाजीराजांना फारसा सहवास लाभला नाही, तरी मासाहेब जिजाऊंनी फारसा सहवास देऊन शिवरायांना घडवले आणि शिवरायांनी स्वराज्य स्थापन करण्याचे सुंदर स्वप्न पाहिले. एवढे म्हणून माझे दोन शब्द पूर्ण करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.